दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर साक्री आगारात नव्या कोऱ्या सुसज्ज पाच बसेस दाखल. आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. अजून 15 नवीन बसेस येणार असल्याची माहिती आमदार मंजुळाताई गावित यांनी दिली. राज्यात महायुतीची सत्ता असल्याने साक्री तालुक्यातील साक्री व पिंपळनेर बसस्थानकाचे काँक्रिटीकरणाचे काम नुकतेच पार पडले असून काँक्रिटीकरण करण्याच्या शुभारंभवेळी आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांनी साक्री आगारातील बसेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवासी बांधवांना आश्वासन दिले होते की लवकरच साक्री आगाराला नवीन बसेस देण्यात येतील. तो सुवर्ण दिवस आज दिसून आला. साक्री आगारात नव्या कोऱ्या सुसज्ज सुविधांसह push back seat, charging point व विविध सुविधायुक्त पाच बसेस देण्यात आल्या असून लवकरच 15 बसेस साक्री आगाराला देण्यात येतील, असे आश्वासन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आमदार मंजुळाताई गावित यांना दिले आहे. साक्री आगारातील या पाचही बसेस साक्री तुळजापूर, साक्री संभाजीनगर, साक्री पुणे, साक्री कल्याण आणि साक्री नाशिक या मार्गावर धावणार आहेत, अशी माहिती साक्री आगार प्रमुख सुनील महाले यांनी दिली आहे. Media Liveसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
अनेक वर्षापासून आपल्या या साक्री आगारमध्ये साक्री डेपोच्या अनेक समस्या होत्या. त्या समस्यांकडं आपल्या महायुतीचं सरकार आल्यापासून, म्हणजे गेल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात आपले महायुतीचं सरकार आणि त्या सरकारमध्ये सन्माननीय आपले त्या काळचे आपले मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याचकडं योगायोगाने हा ST महामंडळाचं खातंही होतं आणि त्यावेळेसपासून आपण ह्या विभागाकडं पूर्णपणे लक्ष देत आलो आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या कृपेने मागील काही काळात आपल्या मागच्या 2 वर्षापूर्वीच आपल्याला ह्या बस स्थानकाचं सुद्धा या ठिकाणी काँक्रिटीकरण करून घेतलं आणि त्यासाठी सुद्धा सन्माननीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने, शिंदे साहेबांच्या सहकार्याने त्यावेळचे आपले उद्योगमंत्री आणि आताचेही उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सावंत साहेब यांच्या सहकार्याने आणि यांच्या विभागातून, त्यांच्या निधीतून आपल्याला या ST महामंडळाचं काँक्रिटीकरण करण्यासाठी आपल्या या बस डेपोचं मागील काही महिन्यापूर्वीच, म्हणजे 1 ते 1.5 महिन्यापूर्वीच आपण या बस स्थानकाचं काँक्रिटीकरण करून घेतलं आणि तीही एक समस्या आज आपली सुटलेली आहे. त्यातच आपल्या गेल्या वर्षापासून आपल्या या बस बसची मागणी होती, त्यासाठी नवीन बसेस आपण जवळपास 150 ते 200 नवीन बसेस आपल्या डेपोसाठी आपण मागणी केलेली आहे. एवढी मागणी तर पूर्ण होऊ शकत नाही, परंतु तरी देखील आपण पाठपुरावा करून मागील अधिवेशनमध्ये, आता ह्या गेल्या अधिवेशनमध्ये आपले सन्माननीय परिवहन मंत्री आपले प्रताप सरनाईक सर यांच्याशी पुन्हा अजून विनंती करून त्यावेळेस कमीत कमी 50 तरी बसेस द्याव्या अशी आम्ही त्यांना विनंती केलेली होती. त्यावेळेस मात्र साहेबांनी मला 50 तर नाही देऊ शकत, परंतु तुमच्या जिल्ह्यासाठी आम्ही 20 बसेस देतो असं त्यांनी सांगितलं. मला धुळे जिल्ह्यासाठी नको, मला धुळे जिल्ह्यात तुम्ही द्यालच, परंतु माझ्या साक्री डेपोसाठी मला स्पेसिफिक म्हणून तुम्ही 50 गाड्यांची तरी आता व्यवस्था करावी अशी मी विनंती केलेली होती. परंतु सरनाईक साहेबांनी त्यावेळेस मला सांगितलं की तुमच्या साक्री डेपोसाठी मी 10 बसेसची व्यवस्था करतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. आणि आज अगदी शुभ दिवशी आपल्या या नवरात्रीच्या कार्यकाळात आपल्या या आज आपण 5 गाड्यांचं आता आपण लोकार्पण केलेलं आहे आणि ह्या 5 गाड्या अतिशय सुसज्ज अशा या कंडिशनमध्ये आहेत आणि अतिशय आरामदायी प्रवास होईल अशा परिस्थितीत या ठिकाणी गाड्यांची व्यवस्था केलेली आहे आणि गाड्यांचं लोकार्पण, 5 गाड्यांचं लोकार्पण आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्या 5 गाड्या अशा असतील, आपले साक्री डेपोमधून साक्री तुळजापूर असेल, साक्री कल्याण असेल, साक्री संभाजीनगर असेल, साक्री नाशिक असेल आणि साक्री पुणे असेल. म्हणजे लाँग रूटचा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला प्रवास करायचा असेल, प्रवाशांना कुठलाही त्रास होणार नाही यासाठी या आरामदायी बसेस या ठिकाणी आपल्या महायुतीच्या शासनाने आज आपल्याला पाठवलेल्या आहेत. महायुती शासनाचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि अजूनही आपल्याला ह्या गाड्यांचं, 5 गाड्यांवर आपलं समाधान होणार नाही, तरीसुद्धा आपण अजून पुन्हा 150 ते 200 गाड्यांची मागणी ही आपली कायमची राहणार आहे आणि त्या गाड्यांसाठी आपण आणणार आहोत, असा प्रयत्न आमचा सतत चालू राहील. पुन्हा पुनश्च शासनाचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.